फिरायला जायचं मित्रांनो, पण कुठं जायचं, कसं जायचं, कुणाबरोबर जायचं, किती रुपये खर्च येणार, असे अनेक प्रश्न आपल्या समोर येतात आणि या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी चॅनल बी यांनी चालू केलं आहे टूर अँड ट्रॅव्हल एक्स्पो, जो आहे जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ नष्टे लॉन या ठिकाणी. 30, 31 ऑगस्ट आणि 1 सप्टेंबर या दिवसांमध्ये हे प्रदर्शन होणार आहे. या ठिकाणी आपण निवांत फिरून सगळी माहिती घेऊ शकतो, कोणत्या ठिकाणची ट्रिप किती रुपयाला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी एक लकी ड्रॉसुद्धा होणार आहे आणि त्यामध्ये तुम्हाला एक ट्रिप फ्रीसुद्धा मिळणार आहे. चला तर मग बघूया, जाणून घेऊया माहिती. अधिकची माहिती जाणून घेण्यासाठी नक्की एकदा भेट द्या.
नमस्कार, मी Suraj Naik, the Rahi tours and travels, Kolhapur. आपल्याकडे आता डोमेस्टिकमध्ये म्हटला तर 35,500 रुपयेपासून केरळ व कन्याकुमारी सहल आहे आणि इंटरनॅशनल म्हटला तर 49,500पासून आपली सुरुवात आहे. आज या एक्झिबिशनमध्ये जर बुकिंग केला तर आपल्या जागेवर ऑन the spot आपल्याला 2,000 रुपयाचा आपण डिस्काउंट देत आहे आता यामध्ये टूरमध्ये. व यानंतरसुद्धा तुम्ही आपल्या कार्यालय म्हणजेच रॉयल प्लाझा, दाभोळ कॉर्नर, गाळा नंबर 13, लोअर ग्राउंड, the Rahi tours and ट्रॅव्हल्समध्ये येऊ शकताय व तिथं आपल्या टूरमध्ये बुकिंग करू शकताय. Thank you.
आमच्याकडे सगळ्यात बेस्ट थायलंड ट्रिप सगळ्यात स्वस्त आहे. 33,000मध्ये आम्ही थायलंडला पाठवतो 4 नाईट्स 5 डेजमध्ये, 5 डेजसाठी. आणि त्याच्यात सगळं इन्क्लुडिंग असतं आमच्याकडून. एअरफेअर, हॉटेल्स, साईट सीइंग्स हे सगळे आमच्याकडे इन्क्लुडिंग आहे. कोरल आयलंड पण आम्ही याच्यात इन्क्लूड करतो. लकी ड्रॉमध्ये आता आमचंच आहे. लकी ड्रॉमध्ये आमच्या थ्रू सगळं फ्री कुपन्स आम्ही दिलेत. आमच्या थ्रू फ्री थायलंडला पाठवणार आहोत. ऑफिस आमचं पुण्याला आहे, पिंपरीमध्ये आहे आणि चाकणला आहे.
माझं the field tours नावाने कंपनी आहे कोल्हापूरमध्ये, लक्ष्मीपुरीमध्ये. माझी स्पेशालिटी थायलंडमध्ये आहे. 3 रात्र बँकॉक आणि 3 रात्र पटाया. माझी ऑफर प्राईस चालू आहे 55,000मध्ये kolhapur to kolhapur. आणि ऑफर डिस्काउंट आपले पासपोर्टसाठी चालू आहे. माझं स्पेशालिटी विजा आहे, एअर तिकीट आहे, हॉटेल आहे. हॉटेलमध्ये पण आपण चांगले डिस्काउंट रेट चालू आहेत आत्ता. लवकरात लवकर स्टॉलशी संपर्क साधा. माझा स्टॉल आहे 2 नंबरचा. डोमेस्टिकमध्ये आपलं काश्मीर आहे आणि हिमाचल आहे. हिमाचलमध्ये पण मस्त टूर चालू आहे आपली आणि केरळ चालू आहे. केरळ चालू आहे ते आत्ता 45,000मध्ये 5 रात्र 6 दिवसाची kolhapur to kolhapur with flight चालू आहे. लवकरात लवकर संपर्क साधा the field टूर्समध्ये.
नमस्कार, क्वेस्ट टूर्स तर्फे मी बोलत आहे. तर क्वेस्ट टूर्सना खास कोल्हापूरकरांसाठी kolhapur to kolhapur अशी ही दुबईची ऑफर आणलेली आहे. तर हे पीक सीझनमध्ये म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीला दुबई फक्त 86,000मध्ये कोल्हापूरकरांना बघता येणार आहे. प्लस 5 स्टार हॉटेल आहे, VIP safari तुम्हाला तुमचा अनुभव घेऊ शकता तुम्ही. आणि नक्कीच क्वेस्ट टूरला भेट द्या. राजारामपुरीमध्ये आपलं ऑफिस आहे, राजारामपुरी 7वी गल्ली. Thank you. Domestic पण आपले हे आहेत, ऑफर सुरू आहेत या 3 दिवसामध्ये. या 3 दिवसामध्ये जर तुम्ही बुकिंग केलं तर तुम्हाला नक्कीच खूपच लाभ मिळू शकतो. आमच्याकडे ऑफर्स भरपूर आहे.
नमस्कार. अ हेवन हॉलिडेने ह्या वर्षी सर्वांसाठी म्हणजे दुबईची टूर ऑफरमध्ये काढलेली आहे, जी सध्या मार्केटमध्ये 95,000ला चालू आहे. ती सध्या GST सकट 73,500ला जानेवारीमध्ये 16 तारखेला 5 रात्री 6 दिवसमध्ये 73,500मध्ये काढलेली आहे. त्यामध्ये Dubai frame, dhow cruise, desert safari, Dubai city tour हे सर्व साईट सीन त्यामध्ये इन्क्लुडेड केलेले आहेत. 4 star hotel, breakfast, lunch, dinner हे सर्व त्यामध्ये दिलेले आहे. डोमेस्टिकमध्येही भरपूर ऑफर असे काढलेले आहेत. अंदमान निकोबार 44,440, परत राजस्थान 52,000 रुपये काढलेले आहे. तसेच इंडियामधली डोमेस्टिक क्रूज, कॉर्डेलिया क्रूज म्हणून आपण सध्या नवीन पॅकेज एक चालू केलेलं आहे. साधारणतः 17 नोव्हेंबरला आमची पहिली ट्रिप आहे. 28,500मध्ये मुंबई गोवा आम्ही ट्रिप लॉन्च केलेली आहे. तरी सर्वांनी त्याचा आस्वाद. आपलं office Dabholkar corner, Prabhakar plaza, station रोडला आहे.
डेस्टिनी टूर्स कोल्हापूरचीच कंपनी आहे. सासनी ग्राउंडला आपलं ऑफिस आहे ताराबाई पार्कात. आपल्याकडे इंटरनॅशनल आणि डोमेस्टिक दोन्ही टूर्स आपण ऑर्गनाईज करतो. आता सध्या ह्या एक्झिबिशनसाठी आपली ऑफर आहे. दुबई आपली 65,000पासून सुरुवात आहे आणि सिंगापूर, मलेशिया, थायलंड ही 1,30,000पासून सुरुवात आहे. आणि आपल्या पुढे जे आपल्या भविष्यात टूर आहेत नोव्हेंबर डिसेंबरनंतर, ह्याच्यावर सुद्धा आता आपल्याला जर तुम्ही जर बुकिंग केलं, स्पॉट बुकिंग, 10%पासून ते 25%पर्यंत तुम्हाला डिस्काउंट आहे.
येस, नमस्कार मंडळी, मी समीर ओरटे. रुद्र हॉलिडेजची आपली जी टूर आहे, एक काश्मीरची आपली सहल आहे की ज्याला आपण ऑफबीट काश्मीर टूर म्हणतो. ही आपली 6 रात्री 7 दिवसांची सहल आहे. ह्या ह्याच्यामध्ये काश्मीरचा जो अनटचड पार्ट आहे तो आपण कव्हर करतो, ज्याच्यामध्ये गुरेज व्हॅली आली, त्यानंतर सिंथेन टॉप आला आणि त्यानंतर केरन व्हॅली म्हणून आहे की जी केरन व्हॅलीच्यामध्ये नीलम नावाची रिव्हर वाहते. रिव्हरच्या पलीकडच्या साईडला पाकिस्तान आहे आणि अलीकडच्या साईडला आपला भारत आहे, की जो आपण म्हणजे साध्या डोळ्यानं जे पाकिस्तानी लोक वगैरे जे आहेत त्यांच्याशी आपण बोलू पण शकतो, त्यांना पाहू पण शकतो. ही पूर्णपणे ऑफबीट अशी आपली काश्मीरची सहल आहे. 15 ऑक्टोबरचा आपला हा ग्रुप आहे आणि फक्त 28,900 प्लस एअरफेअर अशा ह्या सहलीची कॉस्ट आहे आपली. आपलं ऑफिस आहे ते राजारामपुरी दुसऱ्या गल्लीमध्ये आहे. ठीक आहे. त्याचबरोबर अजून एक आपली सामाजिक सहल जी आहे की जे आनंदवन हेमलकसा आहे, बाबा आमटेंनी जे शिवधनुष्य पेललेलं होतं, आज त्यांनी कुष्ठरोगांच्यासाठी जे काही आश्रम तिथं स्थापन केलेला आहे तो आपण त्या सहलीमध्ये बघतो. आनंदवन हेमलकसा ही आपली 5 दिवसांची सहल आहे, जी पण kolhapur to kolhapur ते 12,900 रुपयेमध्ये ती सहल आहे.
हॅलो, नमस्कार. सफर टूर्स अँड ट्रॅव्हल्सने आता इथे थायलंडची टूर जी आहे ती ऑफरमध्ये लावलेली आहे, ज्याच्यामध्ये 5 नाईट 6 डेची तुम्हाला टूर मिळते आहे. ती 50,000 रुपये, जर तुम्ही स्पॉट बुकिंग करत असाल तर 50,000 रुपये अशी त्याची कॉस्ट आहे. आमचं ऑफिस जे आहे ते साईस एक्सटेन्शन शाहूपुरीमध्ये आहे, स्वयंसिद्धाच्या बाजूला.
गिरिकन हॉलिडेज आपली 47 वर्षे जुनी कंपनी आहे. आपलं तारबा मेन ऑफिस पुण्यात, तारबा पार्कमध्ये आपली 25 वर्ष जुनी कंपनी आहे. आपली बेस्ट ऑफ केरला ही 35,000पासून टूर चालू आहे, जी टूर कोचीनपासून चालू होते. कोची, मुन्नार, टेकडी, अलप्पी, पुन्हा कोची रिटर्न आपली अशी टूर आहे. आता आपलं ह्या एक्झिबिशनच्या ह्यानं बघायला गेलं तर आपली tour Kolhapur to Kolhapur all including आपली टूर देतो.
नमस्कार, आम्ही युगेन हॉलिडेज प्रायव्हेट लिमिटेडमधून आम्ही बोलतो. कोल्हापूरमध्ये आमचं ऑफिस आहे, पुण्यामध्ये आमची शाखा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही 13 वर्ष या व्यवसायामध्ये आहोत. आमची स्पेशालिटी डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल टूर ही आहेत. यावर्षी आमचं स्पेशल पॅकेज आहे आसाम, मेघालय, अरुणाचलसाठी. ते जनरली 67,000 पण जातं, पण आपण बी न्यूजच्या माध्यमातून, या ट्रॅव्हल एक्सपोच्या माध्यमातून 63,000ला हे स्पेशल डिस्काउंटेड प्राईस. हे 3 दिवसामध्ये जे बुकिंग करतील त्यांना ऑन the spot आपण डिस्काउंट देणार आहोत. इंटरनॅशनलसाठी सर्व डोमेस्टिक इंटरनॅशनल सेक्टर जसे दुबई आहेत, सिंगापूर, मलेशिया, थायलंड आहेत, श्रीलंका आहे, युरोप आहे, या सर्व डेस्टिनेशन आपण करतो आणि त्यासाठी फ्लॅट आपल्याकडून ₹4,000 per person discount आपल्याला चालू आहे. तर नक्कीच संपर्क साधा. Rohan Nair, category tourism, company name Yugen Holidays आणि फोन नंबर आहे 9545922771. Thank you.
नमस्कार, मी विश्वजित, विश्व हॉलिडे, कोल्हापूर. आपल्या कोल्हापूरची आपली टूर कंपनी, जे गेले 13 वर्षापासून कोल्हापूरमध्ये कार्यरत आहे आणि डोमेस्टिक सोबत इंटरनॅशनल टूर्स, ज्या की दुबई, थायलंड, सिंगापूरपासून चालू होतील, अगदी साता समुद्रापार युरोपच्या टूर्ससुद्धा आपण कोल्हापुरातून ग्रुप टूर्स करतो. आणि आमची इंटरनॅशनल टूर्समध्ये स्पेशालिटी बोललात तर दुबई आणि सिंगापूर, थायलंड, मलेशियासोबत श्रीलंका ह्या ज्या पाच डेस्टिनेशनच्या टूर्स आहेत, आम्ही कोल्हापूर ते कोल्हापूर मराठी टूर मॅनेजरसोबत ह्या ग्रुप टूर्स करतो. त्यामुळे इंटरनॅशनल टूर्ससाठी सुद्धा तुम्ही अवश्य आमच्या एकदा ऑफिसला भेट द्या आणि वेगवेगळ्या ऑफरचा आणि रेटचा फायदा घ्या.
सोबतच आपण कन्याकुमारी ते काश्मीर ते डोमेस्टिक टूर्स आपण घेतो. सो आणि त्यासाठी स्पेशल सिनियर सिटीजन आणि ग्रुप टूर आणि लेडीज स्पेशल टूर्स आपल्याकडे आहे. आमचं ऑफिस कोल्हापूरमध्ये राजपुरुष हॉटेलच्या समोर रेल्वे स्टेशनच्या शेजारीच आहे. तुम्ही नक्कीच आम्हाला भेट द्या.
आपण आता गगन टूर्सच्या स्टॉलला व्हिजिट करताय. गगन टूर्स गेली 25 वर्ष झालं कोल्हापूरमध्ये सर्वात पहिली कंपनी आहे, जी पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर टू कोल्हापूर सर्व्हिस देणारी अतिशय जुनी कंपनी आणि यावर्षी आपलं 25 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळं आपण भारतातील टूर्स आणि भारताच्या बाहेरील जे टूर आहेत, या सगळ्या टूर्सला 2500पासून 25,000पर्यंत डिस्काउंट स्ट्रक्चर ठेवलेलं आहे. Thank you.
नमस्कार, माझं नाव आशिष, लोटस टूर्सचा मी मॅनेजिंग डायरेक्टर आहे. आमची ट्रॅव्हल कंपनी आहे, डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल आणि फ्लाईट सर्व्हिसेस, हॉटेल बुकिंग आणि विजा आणि करन्सी एक्सचेंज, आम्ही या सगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतो. आमच्या ऑलरेडी डोमेस्टिक आणि इंटरनॅशनल बऱ्याचशा टूर्स आहेत. आमच्या ग्रुप टूर्स पण आहेत आणि फॅमिली कस्टमाइज टूर्स जास्त आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही आणि तुमची फ्रेंड फॅमिली असेल किंवा तुम्ही आणि तुमचे फॅमिली असेल ते जाऊ शकतात. आमची हायलायटेड टूर आहे युरोप 2025. नेक्स्ट इयरची आमची युरोप टूर आहे, ती ऑलरेडी ग्रुप टूर आहे. ऑलरेडी त्याचे बुकिंग स्टार्टेड आहेत. 9 रात्र 10 दिवस, 11 रात्र 12 दिवस आणि 13 रात्र 14 दिवस आणि 14 रात्र 15 दिवसांची अशा पाच प्रकारच्या टूर्स आहेत. त्याच्यामध्ये आमचं ऑलरेडी 10 ते 11 आपण डेस्टिनेशन कवर करतो, देश कवर करतो. त्याच्यामध्ये सगळे ऑलरेडी हे आहेत. त्याच्यामध्ये पूर्णपणे 2,50,000पासून टूर स्टार्टिंग आहे, ती 4 लॅक्सपर्यंत जाते नियर अबाउट. दुसरी गोष्ट, आमचे ऑलरेडी डोमेस्टिक टूर्स आहे. त्याच्यामध्ये हायलायटेडमध्ये वाराणसी आहे, अयोध्या आहे, then Orissa आहे, भुवनेश्वर विथ कोणार्क आहे आणि अजून आपण एक नवीन इंट्रोड्यूस केलेलं आहे व्हिएतनाम. व्हिएतनाम आणि कंबोडियाला आत्ता फ्लोफॉल खूप जास्त आहे, कारण व्हिएतनाम हे नवीन डेस्टिनेशन आहे आणि आपल्या इंडियन्सना ते फार परवडण्यासारखं आहे. कंबोडियामध्ये आहे ते ॲक्च्युली आपलं जगातलं सगळ्यात मोठं हिंदू टेम्पल आहे, ते कंबोडियामध्ये आहे, अंगकोर what temple, म्हणजे विष्णूचं टेम्पल आहे. व्हिएतनामची आमची टूर स्टार्ट होते एक 80,500, 80,500पर्यंत आणि कंबोडियाची टूर स्टार्ट होते 50,700पर्यंत. दोन्ही जर कंबाईन करायचं असेल तर 1,60,000ची टूर आहे, 9 रात्र 10 दिवसांची. नक्की आमच्या स्टॉलला व्हिजिट करा. Thank you. आमचं ऑफिस आहे राजारामपुरी, कोल्हापूरमध्ये, नवव्या गलीला, मोरे अपोजिट मोरे हॉस्पिटल.
नमस्कार सर, मी ड्रीम विजन कंपनी बागल चौक कोल्हापूरमधून बोलते आहे. सहल तुमची, नियोजन आमचं सर.